लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपले स्वागत आहे. शिवमहिमा या आजच्या भागात आपण श्री कोपेश्वर महादेव मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात कृष्णा नदीच्या तीरावर वसलेलं हे कोपेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून प्राचीन भारतीय स्थापत्यकला आणि शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. हजारो वर्षांचा इतिहास आणि अनेक पौराणिक कथांना आपल्या उदरात सामावून घेणारं हे मंदिर आजही भाविक आणि इतिहासप्रेमींना आकर्षित करतंय. कोपेश्वर मंदिराची निर्मिती सुमारे 12व्या शतकात शिलाहार राजा गंडारादित्य यांनी केले असं मानलं जातं. पूर्णपणे दगडी बांधकाम असलेले हे मंदिर हेमाडपंथी शैलीचे एक अद्वितीय उदाहरण आहे. मंदिराची रचना ही चार प्रमुख भागांमध्ये विभागलेली आहे: स्वर्गमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह. यामधील स्वर्गमंडप हे मंदिराचे सर्वात आकर्षक वैशिष्ट्य आहे. 36 खांबांचा आधार असलेला हा मंडप त्याच्या मध्यभागी असलेल्या वर्तुळाकार छतामुळे आणि छताला आधार देणाऱ्या चार हत्तींच्या शिल्पामुळे अत्यंत मनमोहक दिसतो. या छतामधून थेट आकाशाचे दर्शन होते, ज्यामुळे याला स्वर्ग मंडप असं नाव पडलं. तर गर्भगृहामध्ये भगवान शंकरांची पिंड स्थापित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे इथं स्वयंभू शिवलिंग आहे, जे कोपेश्वर म्हणून ओळखलं जातं. मंदिराच्या बाहेरील भिंतींवर मंडपिकांमध्ये विविध देवतांच्या, अप्सरांच्या, गंधर्वांच्या आणि पौराणिक प्राण्यांच्या सुंदर मूर्ती कोरल्या आहेत. प्रत्येक मूर्तीची बारीक सारीक नक्षी, त्यांच्या भावमुद्रा आणि वस्त्रांचे चित्रण हे त्या काळातील कलाकारांच्या कौशल्याची पराकाष्ठा दर्शवते. मंदिराभोवती अनेक लहान मंदिरे आणि धर्मशाळा देखील आहेत, जे या परिसराला एक पूर्ण तीर्थक्षेत्राचे स्वरूप देतात. कोपेश्वर मंदिराला अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. यामध्ये भगवान शिवाने येथे कोप म्हणजेच राग शांत केला असं मानलं जातं. दक्ष प्रजापतींच्या यज्ञात सतीमातेने देहत्याग केल्यानंतर भगवान शंकर अत्यंत क्रोधित झाले होते. त्यांनी सतीचा देह घेऊन तांडव नृत्य सुरू केले. भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने सतींचे तुकडे केले आणि त्यानंतर भगवान शंकर येथे येऊन शांत झाले असे मानले जाते. हे मंदिर एक धार्मिक स्थळ नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा अविभाज्य भाग आहे. या मंदिरामुळे शिरोळ तालुक्याला एक विशेष ओळख मिळाली आहे. दरवर्षी महाशिवरात्री, श्रावण महिना आणि इतर धार्मिक उत्सवांमध्ये येथे भाविकांची मोठी गर्दी होते. लाईव्ह मराठीसाठी खिद्रापूरहून कुलदीप कुंभार.
नमस्कार, की माझं नाव आहे की सोपान जनार्दन मोरे, गाव खिद्रापूर आणि ह्या मंदिराचं आम्ही एक सेवेकर आहोत. आमची जी सेवा आहे ती सूरसेनांची सेवा आहे. तर हे जे मंदिर आहे की तुम्हाला 6व्या शतकातलं मंदिर भेटलं जातं आणि मंदिरातली एक खासियत असं आहे की हे मंदिर जे दिसतं की तुम्हाला सर्वात मोठं मंदिर भेटलं जातं. तर मंदिरातला पहिला जो एंट्रन्सचा जो दरवाजा लागला जातो त्याला नगारखाना, त्याच्यानंतर स्वर्गमंडप, त्यानंतर सभामंडप, त्यानंतर अंतराळ, त्याच्यानंतर मग तुम्हाला गाभारा भेटला जातो. आपल्या भारतातलं एकमेव असं मंदिर असेल आपल्या ह्या मंदिरामध्ये तुम्हाला शंकराचं आणि विष्णूचं मंदिर भेटलं जातं की त्यांना कोपेश्वर आणि हे धोपेश्वर असं म्हणतात. तर ह्या मंदिरामध्ये आपल्याला नंदी नसलं की शिवमंदिर एकमेव आहे. तर ह्या मंदिरातलं सगळ्यात जे युनिक जे दिसलं जातं की तो स्वर्गमंडप. या स्वर्गमंडपामध्ये आपल्याला ज्या दिवशी कार्तिक पौर्णिमा ज्या दिवशी असते त्या दिवशी इथं चंद्रमा इथं सेंट्रल येतो आणि आपला जो कोल्हापूर जिल्हा जो असतो तो झिरो डे येणारा ती 6 तारीख ह्या मंदिरामध्ये दाखवलेलं जातं. आणि हे मंदिर जे असं आहे ह्या मंदिरामध्ये की कला संस्कृती वैभव हे लाभलेलं एकमेव असं तुम्हाला मंदिर भेटलं एक जातं. ह्या मंदिराला की कोपेश्वर का म्हणतात की ह्या मंदिरामध्ये की दक्ष प्रजापतीची कहाणी सांगितलं जातं की दक्ष प्रजापतीने की सर्वात मोठे यज्ञ केलं होतं. त्या यज्ञाचं नाव आहे की पुत्र कामेष्ट यज्ञ. ते यज्ञ करत असताना की ते शंकराने आणि सतीला की आमंत्रण असल्यामुळे की त्यांनी जाऊ शकत नाहीत की ते दक्ष प्रजापती ते यज्ञ जे झालं होतं ते येडूर म्हणून गाव आहे त्या त्या ठिकाणी जात होतं. ते नारद मुनीला कळतं आणि नारद मुनी येतात की सतीजवळ सांगतात की तुमचे वडील एवढे मोठे यज्ञ करतात आणि तुम्ही का जात नाही आहे. मग सतीला ते कळल्यानंतर सती म्हणते चला आपण जाऊ. मग शिव म्हणतात की मी बिना आमंत्रणाचं मी कोणाच्या घरी जात नाही आहे, तुम्हाला आमंत्रण आल्याशिवाय मी जाणार नाही आहे. मग सती म्हणते चला आपल्या माझ्या माहेरीसाठी मला कशाला कोणाचं आमंत्रण हवं. मग सती हट्ट करते. मग जाताना तो शिव सांगतात तो नंदी घेऊन जा, घेतला नंदी तुम्हाला येडूर ह्या ठिकाणी भेटला जातो आणि ते यज्ञ जे केलेलं ठिकाण आहे ते येडूर ह्या ठिकाणी तुम्हाला भेटलं जातं.
मी आशा उमेश हजारे, कोल्हापूरहून आले. खिद्रापूर हे प्राचीन काळापासून मंदिर बनलेलं आहे. खूप छान आहे इथं, अगदी म्हणजे शांतता आणि इथली प्राचीन काळची जी महादेवाची भक्त आहेत ती पण खूप अगदी प्राचीन काळापासून आपल्याला बघत आले आहेत. त्यामुळं खिद्रापूर हे नावाजलेलं आपल्या महाराष्ट्रातलं नाव आहे खिद्रापूरचं. त्यामुळं इथं लोक बरेच भक्त म्हणून येतात आणि खूप छान वाटलं मला इथं, म्हणजे समाधानकारक वाटलं.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.